शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या या युट्यूब चॅनल मध्ये आज आपण जाणून घेऊया पुणे घेऊ मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय सोळा अकरा दोन हजार पंचवीस वार रविवारचे बाजारभाव टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये कारले तीस ते साठ रुपये शिमला तीस ते बहात्तर रुपये दोडका पस्तीसाठ रुपये ते पस्तीस रुपये वागे पस्तीस वांगे वागे वीसते चलीस रुपये भरीत वागे वीसतीस रुपये मिर्ची वीसते तीस रुपये भोपड़ा पंचवीस चालीस रुपए एकशे वी रुपए तीस पन्ना रुपए भेडी चाड़ी रुपये गीस रुपए फ्लावर अठारह बत्तीस रुपए <coughs> कोबी पंद्रह पंचवीस रुपए बीन्स चाड़ी साठ रुपए तो तीस रुपये वटाणा पन्नास ते ऐंशी रुपये डांगर चौदा ते वीस रुपये बीट पंधरा ते सत्तावीस रुपये डेमसे दहा ते अठ्ठावीस रुपये गोसाळे दहा ते बावीस रुपये आले पंचवीस ते चाळीस रुपये भुईमुख तीस ते साठ रुपये पालक आठ ते सोळा रुपये कोथिंबीर आठ ते पंधरा रुपये मेथी आठ ते सोळा रुपये कांदापात पाच ते तेरा रुपये कॉर्न चौदा ते बावीस रुपये भगवा झेंडू पंचवीस ते पंचावन्न रुपये पिवळा झेंडू तीस ते साठ रुपये डाळिंबी एक्सपोर्ट एकशे दहा ते दोनशे तीस रुपये पेरू पाच ते एकतीस रुपये कलिंगड पाच ते वीस रुपये पपई पाच ते अठरा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये चिकू दहा ते पंचावन्न रुपये मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये संत्री दहा ते सत्तर रुपये शिताबळ पाच ते बत्तीस रुपये ड्रॅगन फ्रूट वीस ते पंच्याऐंशी रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा